नमस्कार, किशोर धारगळकर आणि आपण पाहतात समांतर. मित्रांनो, तुम्हाला जर मी विचारलं की जगातली सुप्रसिद्ध अंध व्यक्ती कोण आहे, तर निश्चित आपण सगळेच असं म्हणाल की हेलन किलर. कारण हेलन किलरनी अंध व्यक्तींकरता जे काही कार्य करून ठेवलेलं आहे ते अतुलनीय असंच आहे. हेलन किलर ही नुसती अंध नव्हती, तर ती बहिरीसुद्धा होती. असं असताना या महिलेनी जगभर फिरून अंध व्यक्तींकरता जी काही मदत मिळवली किंवा त्यांच्याकरता जे काही शक्य आहे ते केलं, ते अगदी कल्पनातीत असं आहे. म्हणजे आपण फक्त त्याची कल्पना करू शकतो एवढं ग्रेट कार्य तिने करून ठेवलेलं आहे. असंच कार्य करणारा एक व्यक्ती ही आपल्या भारतात आहे मित्रांनो, आणि त्या व्यक्तीचं नाव आहे श्रीकांत बोला. त्यांची एक फार मोठी इंडस्ट्री आहे, तिचं नाव आहे बोलांट इंडस्ट्री. श्रीकांत बोला हे अतिशय गरीब अशा एका शेतमजूराच्या घरी त्यांनी जन्म घेतला. जन्मांध असलेल्या ह्या व्यक्तींनी पुढे जाऊन इतकी प्रगती केली, इतकं शिक्षण घेतलं आणि ते फॉरेनला शिकायला गेले. त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण भारतात येऊन काहीतरी काम करायला पाहिजे, म्हणून ते भारतात आले. इथेही असताना त्यांनी ग्रॅज्युएट होत असताना त्यांना सायन्सकडे जायचं होतं आणि श्रीकांत बोला यांनी अंध व्यक्तींना सायन्स साईडकडे ॲडमिशन मिळावी म्हणून जो लढा दिला, न्यायालयीन लढा दिला, तो ह्या चित्रपटात पूर्णपणे आलेला आहे, ज्याविषयी मी आता बोलणार आहे. हा चित्रपट सध्या चित्रपटगृहात लागलेला आहे मित्रांनो. श्रीकांत असं या चित्रपटाचं नाव आहे. तुम्ही मुद्दामून जाऊन हा चित्रपट पाहावा, आवर्जून पाहावा म्हणून मी हा व्हिडिओ करतो आहे. हा चित्रपट पाहिल्यानंतर म्हणजे तो चित्रपट एक तर तुम्ही एकट्याने वगैरे जाऊन बघू नका, तुमच्या फॅमिलीला, विशेषतः तुमच्या घरात जर मुलं असतील, लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, तरुण मुलं असतील, तर त्यांना बरोबर घेऊन जा आणि त्यांना दाखवा की एका जन्मांध व्यक्तीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये किती प्रगती करू शकते, किती वेगळा विचार अंमलात आणू शकते, किती लोकांना स्फूर्ती देऊ शकते. अतिशय नितांत सुंदर असा हा चित्रपट आहे मित्रांनो, आणि तुम्ही हा मुद्दामून बघावा म्हणून मी हा व्हिडिओ करतो आहे. या चित्रपटाच्या संदर्भामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्याचा पूर्ण विषय, त्याचं सादरीकरण, त्याच्यात काम करणारी सगळी मंडळी यांनी इतकं त्याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे की मी ते तुम्हाला सांगू शकत नाही. तो अनुभवण्याचाच एक प्रकार आहे किंवा अनुभवावा असाच चित्रपट आहे, जो तुम्ही मुद्दामून आवर्जून जाऊन बघा. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या चित्रपटामध्ये या श्रीकांत बोला यांनी एक अशी थिअरी मांडलेली आहे की आम्हाला कुठल्याही लोकांकडनं किंवा जनतेकडनं अंध लोकांना सहानुभूती नको आहे, तुम्ही आम्हाला संधी द्या, सहानुभूती नको, असा विचार त्यांनी मांडलेला आहे या चित्रपटामध्ये. आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की भारतामधल्या अंध व्यक्तींविषयी जेव्हा आपल्याला विचारण्यात येतं तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त आठवतात ते रवींद्र जैन, जे संगीतकार होते हिंदी चित्रपटातले, आणि त्याच्या पलीकडची काही एक दोन नावं आपल्याला आठवतील. पण श्रीकांत बोला हे अतिशय वेगळं आणि जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, ज्याच्यावरती हा चित्रपट पूर्णपणे आधारलेला आहे. तो तुम्ही पाहावा म्हणून मी हा मुद्दामून व्हिडिओ करतो आहे मित्रांनो. हा जर चित्रपट तुम्हाला सिनेमाघरात नाही पाहायला मिळाला तर मला वाटतं नेटफ्लिक्सवरती तो येतो आहे, असा अंदाज आहे माझा. तुम्ही तिथे बघा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा चित्रपट तुम्ही चुकवू नका म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. धन्यवाद.